पुढे बोलताना राज्याचे वरिष्ठ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, राजीनामा मागण्यात काही अर्थ नाही. काहीही घडलं तरी राजीनामा द्या हा विरोधकांचा ठरलेला सूर झाला आहे. मुख्यमंत्र्यांनी पार्थ पवार प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. सत्य समोर आल्यानंतरच बोलणं योग्य राहील. राजकारणातील घसरलेल्या पातळीबाबत बोलताना त्यांनी खंत व्यक्त केली. राजकारणामध्ये आता प्रगल्भता उरलेली नाही. धनंजय माझे मित्र आहेत, पण जरांगे पाटील यांनी दिलेले पुरावे खरे असतील तर संबंधितांवर कारवाई झालीच पाहिजे. लक्ष्मण हाके यांच्यावर टीका करताना त्यांनी म्हटलं, आम्ही चाळीस वर्ष सामाजिक आणि राजकीय जीवनात काम केलं आहे. लोकसभेत चार हजार मते मिळवणाऱ्यांनी आधी आपलं स्थान पाहावं. सवंग लोकप्रियतेसाठी हे प्रकार सुरू आहेत. विखे पाटील यांच्या या वक्तव्यामुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात नवीन चर्चा रंगली आहे.
तुम्ही पण महसूल मंत्री, नेमकी काय दोष, कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने सगळं झालंय, घडलंय?
नाही, आता स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. मला वाटतं जी काही वस्तुस्थिती समोर येईल त्या त्याच्यानंतरच त्याच्यावर भाष्य करणं बरोबर होईल. ते
एका बाजूला मोहोळांचे ते प्रकरण झालं की लगेच अजितदादांचं प्रकरण आलं, कुठं शह काट शह चालू आहे असं वाटतं?
नाही, मला असं वाटत नाही. म्हणजे शेवटी दोन्ही प्रकरणं अतिशय वेगळी आहेत आणि आता एकतर माननीय मुरलीधर मोहोळ यांचं प्रकरण आता संपुष्टात आलं आहे, त्या ते मुख्य धर्मदाय आयुक्ताकडून तो प्र व्यवहार रद्द झालेला आहे. आता यामध्ये स्वतः अजितदादांनीच खुलासा केलेला आहे की याचा माझा संबंध नाही आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या चौकशीत सुद्धा त्यांनी स्वागत केलेलं आहे. तर मला वाटतं चौकशी होऊ दिली पाहिजे आपण.
ज्या पद्धतीने
म्हणजे
नाही, दादा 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 म्हणतायत की मला कुणकुण लागल्यावर मी सांगितलं होतं चुकीचं मी खपवून घेणार नाही.
राजीनामा माग- मागितला जातोय,
दादा स्वतः अंशतः तरी मान्य केले की हे होणार होतं प्रकरण.
नाही, म्हणून काय आता त्यांनी त्याच वेळी ते प्रकरण थांबवलं असतं तर इथपर्यंत ती वेळ परिस्थिती आली नसती. बऱ्याच वेळा मग कधी कधी कामाच्या व्यापातून काही निर्णय परस्पर सुद्धा होतात. पण मला वाटतं आता आपण काही त्याच्यावर निष्कर्ष काढण्यापेक्षा एकदा स्वतः मुख्यमंत्र्यांनी चौकशी आदेश दिल्यामुळे आता ती चौकशी आपण होऊ दिली पाहिजे.
राजीनामा देणं
पार्थ पार्थ
विरोधक म्हणतात एकनाथ खडसेंच्या
अपेक्षित आहे का?
पवारांना वगळून
जावयानं घोटाळा
नाही,
पार्थ
केला होता.
राजीनामा राजीनामा देण्यामध्ये काही मागण्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे. आज विरोधकांमध्ये एकच मुद्दा आहे, काही झालं का राजीनामा मागा. असं आहे की राजीनामा मागण्यापेक्षा जे वास्तव समोर आल्यानंतर त्याच्यावर मला वाटतं नंतर मग काय मागणी असेल ते आपण विरोधकांनी केली पाहिजे. पण आज मुद्दा शिल्लक नाही विरोधी पक्षाकडे, विरोधी पक्षांकडे, त्यामुळं उठसूट काही झालं का राजीनामा दिला पाहिजे अशा प्रकारची मागणी होते.
पार्थ
भाजपकडून
पार्थवर पार्थ
पवारांना वगळून
भाजपकडून साहेब बा-
पवारवर पार्थ पार्थ पवारवर अजून वगळून.
पार्थ पवारांना वगळून गुन्हे दाखल झालेले आहेत,
आहे केलेले आहे. नव्याण्णव टक्के असणाऱ्या पार्थ पवारांचं नाव नाही, एक टक्का असलेल्याचं नाव आलेलं आहे.
वगळलंय आणि एक टक्कावाले आत्ते भाऊला त्यांच्या आरोपी
मग ही कुठंतरी
नाही, मला कल्पना नाही त्याची.
केलेला आहे.
शेवटी मी काय तर मी त्या प्रकरणाशी माझा <clears throat> संबंध नाही किंवा मी त्या प्रकरणात मला ती त्याची माहिती मी घेतलेली नाही आहे.
आपण ज्येष्ठ मंत्री आहात राज्याचे, आपल्यावर बरीच जबाबदारी आहे म्हणूनच विचार.
म्हणूनच सांगतो मला की आपण माननीय मुख्यमंत्र्यांवर ते आता चौकशीच्या त्यांनी एकदा सूच आदेश दिलेले आहेत. मला वाटतं एकदा ते समोर आल्यानंतर मी अधिक त्याच्यावर भाष्य करू शकेल.
मनोज जरांगेंनी आज ह्यांच्यावर धनंजय मुंडेवर आरोप केलाय, माझ्या मृत्यू माझ्या माझ्या हत्येचा कट रचला होता, त्यांनी पुरावे सादर केलेले आहेत.
कट रचलेला.
कसं बघता हे कुठं चाललंय राजकारण?
नाही, मला ते ह्या प्रकरण हे ज्यावेळी मी ऐकलं काल संध्याकाळी, मला जी दुपारी माहिती मिळाली, तर खरं म्हणजे राजकारणाची पातळी किती खाली खालच्या स्तरावर गेलेली आहे. राजकारणामध्ये यापूर्वी जी प्रगल्भता होती, मतभेद असायचे, वैचारिक मतभेद असायचे, आता तर प्रत्येक गोष्ट ही ज्या व्यक्तिगत पातळीवर आणण्याचा प्रयत्न होतो, मग थेट आता सुपाऱ्या मारण्यापर्यंत ते प्रकरण घेत जात आहे. मला वाटतं ते निश्चित करावं तेवढं थोडं आहे. मी स्वतः मी जरांगे पाटलाशी बोललो आहे, तर त्यांनी मला सांगितलं की त्यांच्याकडे माहिती अगोदरच होती आलेली. आता पोलिसांना ती सगळी माहिती देत आहेत, काही ऑडिओ क्लिप्स आल्या आहेत, काही त्याच्यामध्ये आता पोलिसांचा तपासाचा भाग आहे. परंतु आपण जे म्हटलं की राजकारणाचं जे स्तर आहे तो एवढा खाली आलेला आहे, म्हणजे आता वैचारिक लढाईच होत नाही. आपण एकामेकाबद्दल फक्त व्यक्तिगत पातळीवर आरोपच आता आपण फक्त रोज ऐकतो. म्हणजे संजय राऊतासारख्या माणसाने सकाळी उठून सुरू करायचं.
आजारी आहेत आता सोडा त्यांना.
नाही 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 म्हणजे मुद्दा त्यांच्यावर आम्हाला सहानुभूती आहे, त्या त्या परमेश्वराने त्यांना दीर्घायुष्य द्यावीच आमची प्रार्थना आहे. पण ही जी प्रकार जे होत चाललेले आहे राजकारणामधले, मला वाटतं हे हे थांबवण्याची आवश्यकता आहे.
काय धनंजय मुंडेंनी धनंजय मुंडेवर ज्या पद्धतीने आरोप होत आहेत, त्यांनी कुठंतरी आता स्वतःचा राजीनामा द्यायला पाहिजे चौकशी होईपर्यंत आमदारकीचा किंवा ह्याच्यातनं.
साहेब, ह्याला जोडून.
नाही, असं आहे, हे प्रकार अतिशय गंभीर आहे आणि मला वाटतं जरांगे पाटलांनी जे काही पुरावे दिलेले आहेत, ऑडिओ क्लिप्स दिलेले आहेत, ते जर ती तपासणी जर खरंच त्याच्यामध्ये धनंजय मुंडे दोषी असतील, ते माझे मित्र आहेत, तर म्हणजे धनंजय कोण असं असेल तर ती अपेक्षा नव्हती, परंतु चौकशीमध्ये जे काय आढळेल त्याप्रमाणे कारवाई झाली पाहिजे.